मेळघाटात मनरेगा अंतर्गत हाताला काम मिळत नसल्यामुळे व मिळालेल्या कामाचा मोबदला वेळेवर अदा केला जात नसल्यामुळे मेळघाटातील मेळघाटवासी हजारोंच्या संख्येत हाताला काम व पोटाची भूक मिटविण्याकरिता परप्रांतात स्थलांतरित झाल्याचे आकडे आहे. ज्यामध्ये गंभीर बाब अशी की अनेक मेळघाटवासियांचा परप्रांतात आकस्मिक किंवा दुर्घटनामध्ये मृत्यू झाल्याची सुद्धा माहिती मिळाली आहे. अशीच एक घटना गेल्या मंगळवारी मुंबई येथे घडली. प्राप्त माहितीनुसार डाबका निवासी सूरज शिवराम धांडे, वय 20 वर्ष, राहणार डाबका, हा कामाकरिता आपल्या गावातील 4-5 मित्रांसोबत मुंबईला गेला होता. सूरज मुंबईमध्ये लोडेड गाडी लोडिंगचे काम करायचा. गेल्या मंगळवारी जेवण करून झोपल्यानंतर सूरज धांडे सकाळी उठलाच नाही. सकाळी त्याचे दुःखद निधन झाले. मृत्यू का झाला याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पुढील तपास पोलीसद्वारे केला जाईल. डाबका निवासी वहीद पठाण सामाजिक कार्यकर्ते यांनी मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्याशी भेट घेऊन सदर घटनेबाबत माहिती दिली आहे. आमदार राजकुमार पटेल यांनी सूरज शिवराम धांडे याचा शव मेळघाटात बोलविला असून लवकरच शिवराम धांडे याचा शव मेळघाटात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. मेळघाटात हाताला काम नसल्यामुळे परप्रांतात स्थलांतरित होणाऱ्या मेळघाटवासींवर अनेक अत्याचार व त्यांच्यासोबत घटना घडत असतात. अधूनमधून कधीकधी अशा मृत्यूच्या घटना सुद्धा समोर येत असतात. परिणामी मेळघाटात मनरेगा कायदा अपयशी ठरत आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharani.